वडिलांना सुद्धा सार्थ अभिमान वाटतो आणि आपल्या मुलानं काहीतरी या मातीसाठी केलं असं संग्राम भैया पाटील.
सर्व शिक्षकांनी स्टेजवर यायचं आहे.
यानंतर शिवमुद्रा कौलाव जय हनुमान बाचणी, शिवमुद्रा कौलाव जय हनुमान बाचणी आपल्यासाठी सेकंड कॉल. यानंतर सेकंड कॉल दिलाय जय हनुमान बाचणी आणि शिवमुद्रा कौलाव आपल्यासाठी सेकंड कॉल आहे. यानंतरचा सामना आहे. मित्रांनो, कबड्डीला आता ग्लॅमर मिळायला लागलं. कबड्डीतली मुलं प्रो कबड्डी झालाय. आमचा शिवमुद्रा कबड्डी संघाचा खेळाडू, नाव त्याचं साहिल पाटील, प्रो कबड्डीत निवड झाली. अशी अनेक मुलं आहेत ज्यांनी राज्याचं नेतृत्व केलं. असा आमचा वैभव राबाडे, ती सुद्धा या शिवमुद्रा कबड्डी संघाचा खेळाडू आहे. त्याचप्रमाणे अतुल पाटील असेल, निलेश बर्गे असेल, तुषार बर्गे, अशी अनेक मुलं झाली पाहिजे. तर आपली पोरं मोबाईल मध्ये पबजी खेळतात. पबजी पबजी खेळण्यापेक्षा घरची सब्जी बनवा. आता पबजी बंद झालं, गडी फ्री फायर खेळायला लागली. या फ्री फायर खेळण्यापेक्षा आईवडिलांची फ्री फायर बना, हा मोलाचा संदेश आहे माझा. यानंतर होणार आपल्याच गावची मॅच शिवमुद्रा कौला विरुद्ध गावचं आणि राधानगरी तालुक्याचं. पहिल्यांदा मला सर अनुभव सांगतो, मी महाराष्ट्रात सगळीकडे कॉमेंट्री कराय असतो. जवळजवळ महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे, तीनशे अठ्ठावन्न तालुके, सत्तावीस महानगरपालिका, सात घटक मंडळ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कुठला भाग नाही असा की मला ओळखत नाही, मी त्या खेळाडूला ओळखत नाही.
अतिशय सुंदर नेटकं आयोजन. आणि आमचा आवळीचे आजार पाटील आजार त्यांनी फोन केला की सर तुम्हाला यायचे आधी चार दिवसापूर्वीच, सर कबड्डीला या कौलवला मॅची जाईल. आणि संग्राम भैया पाटलांनी सांगितले की सर यावं लागतंय. आणि सुंदर पकड, पाहूया काय होतंय ते. किती पॉइंट, काय निर्णय पंच देत आहेत.
ईशान किशन आला, ईशान किशन.
मुंबई विरुद्ध
मुंबई विरुद्ध खेळायला.
खेळाडूंना विनंती आहे, पंचाचा निर्णय मान्य करायचा आहे. पंच म्हणलं सूर्य पश्चिमेला उगवतो तिकडंच म्हणायचं आपण पण, कारण दोनशे पैकी दीडशे मार्क पास व्हावं लागतं तेव्हा पंच होता येतं. कबड्डीचा नियम आहे.
हे किती बी.
आणि राधानगरी तालुक्याचं नाव खरं खूप मोठं झालंय आता कबड्डीच्या क्षेत्रात.
बोला की. कौलो आता कौलो कौलो स्पर्धा बघायला.
खेळणार ना किशन वाटतं मला. किशन मारला तर अवघडच आहे.
यानंतरचा सेकंड बॉल दिलाय मी जय हनुमान बाचणी विरुद्ध शिवमुद्रा कौलव संकिट करा.
बसलाय ना बंदी. लिंबाळकर बघू पिशवी कदम, पिशवी दोन लिंबाळकर बघून ये.
काय रे?
उद्या सरबतला दे म्हणा त्याला.
कसल्या पाणी, कसल्या पाईपाचं? अहो सरकार, ते तुमचं तुम्ही बघायचं, माझं काम झालं आहे. पाणी पाईप मी कशी मारतो?
काय?
पितळ प्लंबरवाला असते की प्लंबर.
हलगेवाले गेटवर जायचे, कमानी पैसे हलगेवाले
प्लंबिंगचं पाईप काम कोणाला दिलायचा त्याला सांग रे.
पटकन जायचंय.
माझे दोन माझे दोन ठिकाणी काम झालं आहे रे. नाही, मग काय सांगू तुला?
लांब कुठं
हलगेवाले पटकन कमानी पैसे जायचे.
लय लांब आहे. थोडा आहे.
नाही, वेळ असते मग घरात असल्यावर काय नाही म्हणते.
किती? पाचशे मीटर.
अहो नाही, काय सांगू तुला बाबा, निम्म्यात लोक काम टाकून आले.
पिक्चर त्यांची मॅच आली की तुषारला घेऊन जाऊया.
फोन करूया त्याला.
नाही नाही नाही,
जागा मिळणार का इथे परत?
तुमच्याकडे ती काढून दिली का नाही? माझं काम माझं काम नाही होती पाईपाचं, तुमचं बघायचं ते. नाही नाही, अहो नाही, वेळ नाही बाबा. दोन मग दोन तीन दिवस थांब आणि येतो. मग काय होतं? तेवढा राग म्हणा.
हलगेवाले हलगे वाजवा.
थांब म्हणा, थांब थांब म्हणावर त्याला.
हैदराबादला पैसे दिले का काय रे?
आमच्या मंडळाला बहुमूल्य सहकार्य करणारे सागर युवा नेते सागर धुमरे भैया राशवडे
थांब काय रे? अरे ते आहे साहित्य आमच्या दोघात आहे तर ते दोघा साहित्य आमचं पुढचं
यांचंही आगमन होत आहे. हलगेवाल्यांना विनंती हलगी वाजवायची.
त्याचं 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 काम झालं आहे रे गावात, त्याचं काम झालं आहे गावात.
आणि
दुसरीकडे माझं फक्त.
वायरिंगचं काम आहे.
सुशील पाटील आणि सागर भैया
काय म्हणतोय बघतो. मला मला पण या गावना नाही, मला नाही या गावना वेळ नाही काय राव.
धुंदरे यांचं इथं आगमन झालेलं आहे. आमच्या मंडळाला नेहमी सहकार्य करणारी मंडळी आहे, म्हणून त्यांचं आम्ही मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतो.
अहो अर्धा अर्धा तास नव अर्धा तास व पाच गाडी वेळ नाही. मी आता ते कामावून आलोय आणि इकडे आलोय बघायला स्पर्धा. आता काय चालू केलं
मी लय खेळाले रे.
दोन्ही दोन्ही दानशूर मंडळी करण्यासारखी दानशूर मंडळी सागर सर असतील, त्याचप्रमाणे आमचे पाटील साहेब असतील, दोन्ही मंडळींचे इथं आगमन झालेलं आहे.
काय सांगू. काम आहे लय ताप, काम आहे लय ताप वाटत. मग विट्याची भिंत आहे ना.
आम्हाला नेहमी सहकार्य करणारा
हा मग फोडा की आयदान फोडतो मशीनच कशाला लागते.
सागरजी धुंदरे सर असतील, अशा अनेक मंडळी या कबड्डीला वाहून घेतात.
अहो ब्रेक आणतोय काय ब्रेकरचं काम आहे रे. ब्रेकर त्याच्याकडे आहे आता, ब्रेकर त्याच्याकडे आहे रे. बघूया बघूया, बघ बघतो बघतो काय म्हणते बघ.
महेश जाधव अनाजे स्टेज पशी
फिक्स असं काय सांगता येत नाही. त्याने ब्रेकर दिला तर येणार बी नाही तर होणार.
ईशान किशन गेला.
हम्म.
करण्यासारखी दानशूर मंडळी या स्टेजवर आले, त्यामुळं हे मैदान सक्सेस होण्याचा सगळ्यात मोठा दानकार
सांगितलंय बा त्याला. थांबा मी फोन करू. पैसे पाठवतो गावाला.
का महामेरू युवकांचे आशास्थान, युवकांचा उगवता तारा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या मान्य श्री युवा नेते माननीय सुशील पाटील कौलवकर असतील, त्याचप्रमाणे युवा नेते सागर धुंदरे भैया, ज्यांच्या कबड्डीवर निष्णांत प्रेम आहे, ही मंडळी कबड्डीला प्रोत्साहन देतात आणि प्रोत्साहन देतात, त्याबद्दल या दोन्ही युवा नेत्याचे शिवमुद्रा क्रीडा मंडळाच्या वतीनं सहर्ष असं स्वागत आहे. आणि खरोखर करण्यासारखी दानशूर मंडळी आहेत म्हणून हे मैदान सक्सेस पार पडतंय. आमच्या युवा नेतृत्व माननीय सागरजी धुंदरे साहेब असतील, सुशीलजी पाटील कौलवकर असतील, या दोन उपस्थित नेत्यांच्या आणि मान्यवरांच्या ती म्हणजे जय हनुमान बाचणी विरुद्ध
किती मेसेज केला? तुला काय करायचं? काल
शिवमुद्रा क्रीडा मंडळ कवला येणारा सामना तयार राहायचा आहे.
नाही.
स्कोर आहे सात गुण सांगलीवाडी, तेरा गुण जय शिवराय हेरले.
काय सकाळी?
प्रेक्षकांना खचा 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 खच देखणं मैदान.
काल रात्री काल रात्री बोललो ना तू? म्हणजे का?
नाही. नाही का?
अमृत दत्तात्रय पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य तारळे, आपलंही सहर्ष स्वागत.
दुसऱ्या जागा रे.
आणि अतिशय छान आमचं फेटे बांधण्याचं काम करताय सागर शिरगावे यांचा धन्यवाद आहे. कोणाचं लग्न असू द्या, त्यांनाच फेटे बांधायला ऑर्डर द्या. थोडी जाहिरात त्यांची. आमच्या मंडळाला फुकट फेटे बांधतात, त्यांचा धन्यवाद आहे.
काय? हॅलो.
असे मंडळ आहे म्हणून दानशूर आहे.
होल्डर का ठेवलेलास?
आमचे सागर भैया असतील, सुशील पाटील कौलवकर असतील, सर्व युवा नेतृत्व आहे.
हा, मी अर्धीच चालत ठेवलेला.
युवा होणं सोपं नसतं मित्रांनो,
तू तू का मला जायचं असणार.
त्यासाठी दानशीलपणा करावा लागतो.
हा,
आणि तीच दानशीलपणा आमचे सुशील पाटील कौलवकर आणि युवा नेते सागर धुंद्रे भैया यांनी आमच्या मंडळाला नेहमी नेहमी सहकार्य केलेलं आहे.
ठेवलास तर सांगतो तुला, ठेव सांगतो ठेव, नुसतं ठेवून दाखवते. म्हणजे
अशा मान्यवरांचा नामोल्लेख होणं खरोखर गरजेचं आहे.
हा, ठेवशील की लात लात घालीन कमरेत, लात लात घालीन कमरेत लात.
माझ्यासारखा निवेदक रोज कॉमेंट्री करतो, परंतु कॉमेंट्री करत असताना अनेक गावांचा अभ्यास होतो, पण कौलव असं छान गाव वाटलं.
कोण मी ॲटिट्यूड दाखवत नाही. मी असं म्हणलो नाही. हा, नाही, कोणच दाखवत नाही, कोणच दाखवत नाही म्हणलं. मी तुझं नाव घेतलं, तुझं नाव घेतलं मी, तू स्वतः म्हणायला लागलाय.
पंचांनी दिला नाही खेळाडू.
मी दाखवत नाही, तू पण दाखवत
यानंतर होणारी मॅच शिवमुद्रा कौलव जय हनुमान बाचणे, आपल्याच मुलांची मॅच नाही कौलवची.
नाही. तू तेव्हा म्हणलं ॲटिट्यूड दाखवू नकोस, म्हणलं मी कुठं दाखवायला लागलो. असू दे ग, काय सोड तुझं ते.
अनेक मुलं या कौलव गावामध्ये घडली आणि घडवली गेली.
मला पण कळलं ग, कळलं ग. गप ग तू. मला पण कळलं, मला पण कळलं.
सामन्याचा थरथराट रंगला
एक आता पार्थ आलाय, साहिल आलाय. काय मला जायचं आहे, बघायचं आहे, जाऊन बघायचं तिथे काय काय.
अशी मॅच आहे. सुंदर मैदान आहे, देखणं मैदान आहे.
हॅलो. मला खा तू का तू खातेस तेव्हा मला. हा, नाही लावत.
तुझे छूने की मुझे बहुत तमन्ना है, तुझे छूने की मुझे बहुत तमन्ना है.
तू खातेस तेव्हा म्हणलं.
छत्रपती मालोजीराजे यांचंही आमच्या मंडळाला अनमोलाचं सहकार्य लाभलेलं आहे, त्यांचे आम्ही मनस्वी आभारी आहोत.
काय म्हणते माहिती तुम्हाला अंगात जीव आहे तुम्हाला काय
छत्रपती मालोजीराजे यांचा आमच्या मंडळाला नेहमीच अनमोल सहकार्य लाभलेलं आहे, त्यामुळे त्यांचे आम्ही मनस्वी आभार.
का? का हा मला
आणि आमच्या मंडळाला नेहमी सहकार्य करणारा शिवमुद्रा क्रीडा मंडळ कौलव यांना नेहमी सहकार्य करणारा छत्रपती मालोजी राजे यांचं नेहमीच आमच्या मंडळाला सहकार्य असणार असे आमचे सर्व उपस्थित मान्यवर. मित्रांनो, कोणाच्या घरी पैसा, गाडी, बंगला कोण बघत नाही. आणि खास आकर्षण तात्या इंचू. सुंदर पकड तोय जय शिवराय हेरले आणि नऊ स्कोर सांगलीवाडी. दहा गुणांची आघाडी हेरले संघाकडे आहे. यानंतर आपल्या गावचा संघ मान बाचनी. आजकाल काय झालंय,
पोरी गेले पोरी.
कबड्डी खेळाडू कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकातला नाव त्याचं बलवंदर सिंग, पंजाबचा कबड्डी खेळाडू, वजा एकशे वीस किलो, आउट म्हणला की बिचारा खाली मान घालून जायचा. आणि आताची पोरं आजाची बापाची पंजाची
बघायला लागले.
नजीक आहे. डोंगळ्यांचे सर स्वागत. स्कोर आहे चोवीस हेरले आणि दहा
बोलायला नाही लय शहाणपण आलाय
सांगलीवाडी.
गो खा नाही हाय की रे गौऱ्या आहे.
आमच्या सर्व मंडळी उपस्थित राहत आहेत. युवा नेतृत्व सागर.
बोटानं असं बोटान डोसली की बाजूला जाते ते.
आता एक सन्मान होतोय.
ए,
एक लक्ष द्या, दोन मिनिटं डॉल्बी.
मला करा रे, काय करणार आहेस?
हो.
स्कोर पंचवीस हेरले आणि दहा सांगलीवाडी.
घेऊन यायला लावले इथनं आपल्या गॅलरीत.
पंधरा गुणांची आघाडी हेरले संघाकडे आहे.
हो का? ए पोरगं पोरगं पोरग.
यानंतर एक सन्मान होतोय. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सदस्य, कोल्हापूर जिल्हा असोसिएशनचे सहकार्यवाहक माननीय प्राचार्य, खंबीर साथ देणारे सहाय्यक फौजदार माननीय हिंदूराव चरापले साहेब यांच्या हस्ते सन्मान होतोय. जयदीपजी, जयदीप कारंडे यांचंही आगमन झालेलं आहे.
अरे तुला हे कोण कधी सर्च
त्यांचंही मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. इथं सन्मान होतोय कोल्हापूर जिल्हा असोसिएशनचे कार्यवाहक.
कधी करू शकलो नाहीस मला प्रँक माझ्यावर. कधी माझ्या.